माझ्याकडे बरीच मंडळी वास्तुशास्त्राचं मार्गदर्शन घेण्यासाठी येतात आणि त्यावेळेस आवर्जून एक वाक्य त्यांच्या तोंडून येतं की म्हणजे आम्ही या घरात आलो आणि या घरात आल्यानंतर आमचं फार नुकसान झालं, ही वास्तू आम्हाला लाभली नाही. परंतु तुम्हाला माहिती आहे का की वास्तूमध्ये येण्याआधी सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या पत्रिकेला साडेसाती आहे का, राहूची महादशा आहे का, पापग्रहाची महादशा आहे का? ज्या पैशानं तुम्ही घर बांधलं तो पैसा चुकीच्या मार्गाने तर आला नाही ना? या सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. त्यानंतर त्या वास्तूला किंवा त्या वास्तूला नाव ठेवणं पहिलं बंद केलं पाहिजे. कारण वास्तूसारखे तथास्तू म्हणत असते ना हो. आपली प्रत्येक वीट, भिंत, फर्निचर, पडदे आपल्या भावनेशी कनेक्टेड असतात, आपल्या विचारांशी कनेक्टेड असतात. आपला वास आणि त्यांचा वास ज्यावेळेस एकत्र येतो तेव्हा तर निवास तयार होतो. प्रत्येक माणसाला स्वतःचा असा एक वेगळा वास देवाने दिलाय. माझा जो वास येतो माझ्या शरीराला तो तुम्हाला येत नाही, तुमचा वास त्यांना येत नाही. कारण तसं असतं तर पोलिसांनी त्यांच्या जे काही श्वान असतात त्यांच्याकडचे ते गंध घेतात, वास घेतात आणि ते बरोबर चोरांना पकडतात, ते कामच संपलं असतं. आपला जसा वास तसा वास्तूचा सुद्धा वास तयार होतो आणि त्यातून निवास तयार होतो. मग हा वास सकारात्मक असेल तर सकारात्मक फळ देतो आणि नकारात्मक असेल तर नकारात्मक फळ देतो. कधी तुम्ही मायेनं तुमच्या घराच्या भिंतीवरनं हात फिरवलाय का हो? उन्हा पावसामध्ये तुमचं संरक्षण करणारी ही भिंत एखाद्या बापाच्या हृदयाप्रमाणे, छातीप्रमाणे, फौलादाप्रमाणे तुमची काळजी घेते. तुम्ही आईवडिलांप्रमाणे तिच्याकडे मायेनं कधी पाहिलंय का? नसेल तर पहा एकदा. साधा सोपा उपाय करा, शांतपणाने डोळे बंद करा आणि आपल्या हाताचे पंजे त्या भिंतीवरनं हळुवारपणे फिरवा आणि मला अनुभव सांगा की ती भिंत एखाद्या शारीरिक स्पर्शाप्रमाणे तुम्हाला जाणवेल, आईच्या मायेप्रमाणे तुम्हाला जाणवेल. हो, घरालाही भावना असतात, घरालाही स्पर्श कळतो. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे तुम्ही सगळे घराबाहेर फिरण्यासाठी म्हणून जेव्हा जाल, सगळ्या लाईट बिटी बंद करून आणि कुलूप वगैरे लावून घराचा निरोप घ्याल आणि तुम्ही पुढे जाल ना, त्यावेळेस तुम्ही आवर्जून परत मागं फिरून या आणि कुलूप उघडून पहा, तुम्हाला ते घर 100% हिरमुसल्यासारखं दिसणार. कितीही मोठ्या उत्साहाने आणि कितीही आनंदाने तुम्ही अगदी परदेशात जरी गेलात आणि अगदी 7 स्टार 5 स्टार हॉटेलमध्ये जरी राहिलात तरी 15-20 दिवस आणि महिन्यानंतर आपल्या घराची आठवण आपल्याला यायलाच लागते. जणू काही जशी आपली आई वडील आपली वाट बघतात त्याच पद्धतीने ती वास्तू आपली वाट बघत असते. आणि आपण जेव्हा परततो आणि आपल्या घराच्या दरवाजावर समोर उभे राहतो त्यावेळचं आपल्याला जाणवणारं समाधान हे वेगळंच असतं.
घरासमोर उभं राहिलं, घरात पाऊल टाकलं की प्रवासाचा सगळा क्षीणच निघून जातो. पण बहुधा वाट पाहून जे घर रुसलेलं असतं ते दार उघडल्यानंतर तुम्हाला नक्की जाणवतं ते हिरमुसलंय, ते रागावलंय, सगळ्या घरावर मलुलतेची छाया पसरली आहे, आळसावलंय, ते वृक्ष आहे, ते निर्जीव वाटतंय. आणि मग तुम्ही त्या घराच्या भिंतींकडं, तुम्ही त्या फर्निचरकडं, त्या पडद्यांकडं, त्या आरशाकडं तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येईल की ते कुठेतरी हिरमुसलं आहे. हळूहळू तुम्ही तुमच्या घरात जेव्हा वावर सुरू करता त्यावेळेस तुमचं रुसलेलं हे घर, तुमची रुसलेली ही वास्तू पुन्हा आनंदी व्हायला लागते. घरातली स्त्री किंवा पुरुष कोणी जे कोणी असेल ते घरातला पसारा आवरायला सुरुवात करतात, झाडांना पाणी घालतात, छानसा चहा गॅसवर ठेवला जातो. त्या स्त्रीचा, त्या घरातल्या व्यक्तींचा, पुरुषांचा, मुलाबाळांचा वावर त्या घरामध्ये सुरू होतो आणि मग पुन्हा त्या घराचं हिरमुसलेपण दूर होतं आणि घराला घरपण यायला सुरुवात होते. घराचा भकासपणा निघून जातो. इतके दिवस अंधार पांघरून बसलेल्या खिडक्यांचे पडदे सरकन दूर होऊन श्वास कोंडलेल्या घराला ताज्या हवेच्या झुळुकीने हायसं वाटेल असं वातावरण निर्माण करतात. 2-3 तासात सारं काही जागेवर पोचतं. त्या घरातली स्त्री त्या घराला पुन्हा देखणं करते, गोंजारते, त्याचं घरपण त्याला पुन्हा बहाल करते, घराच्या डोक्यावरनं मायेचा हात फिरवते आणि मग अर्थातच ते घर हे खुदकन हसू लागतं. घराला स्पर्श कळतात, हो कळतात, त्याला आपली माणसं कळतात, त्याला आपली सुखदुःखही कळतात, त्याला सगळं माहिती असतं. आठवून पहा, कधी तुम्ही आनंदात असता, कधी तुम्ही हुंदके देता, कधी कधी दुःखी असता, कधी मंगल कार्य घरात घडतात आणि त्या सगळ्या गोष्टी फक्त त्या घराच्या भिंतींनाच माहिती असतात. तर अशा आवरलेल्या घराला मग हातात चहाचा कप आणि थोडीशी दमलेली ती स्त्री समाधानाने न्याहाळत दोन घटका बसते, तेव्हा लाडात आलेलं तिचं घर तिच्याकडं पाहत हसतं. तिलाही मनात वाटतं की कोणाची दृष्ट लागो, तर त्या घरालाही वाटतं की कोणाची दृष्ट या घराला नको लागायला. भिंतीतले अणू रेणू कुटुंबाची काळजी घेण्यासाठी पुन्हा सिद्ध होतात. वास्तूतल्या या भिंती अजिबात निर्जीव नाहीत, त्या सजीव आहेत. तो वास्तुपुरुष आहे, तो तुमचा पिता आहे, ती पृथ्वी तुमची माता आहे. आई वडिलांनी इतकीच माया तुमच्या वास्तूला आहे. त्या वास्तूच्या अंगा खांद्यावरती खेळणारे तुम्ही आम्ही तिची लेकरं आहोत. म्हणून जशी आईबापाची आपण काळजी घेतो तशी आपण आपल्या वास्तूची काळजी घ्यायला हवी. आणि मग वास्तूकडनं मिळणारं तुम्हाला प्रेम आणि त्या वास्तूकडनं मिळणारे आशीर्वाद आणि त्या वास्तूकडनं मिळणारी बरकत तुम्ही मला जरूर फोन करून सांगा. म्हणून लक्षात ठेवा, आपल्या वास्तूला स्पर्श कळतात, आपल्या वास्तूला भावना कळतात, आपल्या वास्तूला माया कळते आणि जे तुम्ही तिला द्याल तेच ती तुम्हाला परत देते. म्हणून सातत्यानं आपल्या वास्तूमध्ये चांगले विचार करा, चांगल्या गोष्टी ऐका, चांगली गाणी ऐका, मंत्र ऐका आणि हो, आनंद पिंपळकर आनंदी वास्तूचे सगळे व्हिडिओ जरूर पहा आणि ऐका. तुमची वास्तू आनंदी हो या कामनेसह मी आनंद पिंपळकर आता या भागात आपली रजा घेतो. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला माझा ओम साईराम.